जयसिंगपुरात बटरफ्लाय गार्डनचा शुभारंभ. जयसिंगपूर येथे राजर्षी शाहू महाराज जयंतीचे औचित्य साधून ब्रह्माकुमारीज विश्वविद्यालयात आगळ्या वेगळ्या बटरफ्लाय गार्डनचे उद्घाटन करण्यात आले. जयसिंगपूर नगरपालिकेच्या वतीने छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय येथील प्रांगणामध्ये बटरफ्लाय गार्डनचे शुभारंभ करण्यात आले. नगराध्यक्ष डॉक्टर सौ नीता माने, उपनगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, मुख्याधिकारी राजेंद्र तेली यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी झाडे लावा झाडे जगवा असा संदेश या निमित्ताने देण्यात आला. यावेळी नगरसेविका संगीता पाटील चिंचवाडकर, आसावरी अडके, सुलक्षणा कांबळे, दीपा झेले, नगरसेवक राहुल बंडगर, रमेश कलगुटगी, नितीन बांगे, राजेंद्र झेले, संभाजी मोरे, दादा पाटील चिंचवाडकर, बजरंग खामकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
झाडं लावण्याचा जो कार्यक्रम होतो त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. फळझाडे मिळतात आपल्याला, याची औषधी मिळतात. त्याप्रमाणे आपण त्याचे जीवन चांगलं राहण्यासाठी आपण हिरवागार परिसर जीवन नव्हे, प्रत्येकाने एक झाड लावून जगवायला हवे. कुणी करा राजकारण, कुणी करा समाजकारण, कुणी करा जनजागरण, पण नका विसरू वनीकरण वनीकरण.